महाराष्ट्रातील क्रमांक दोनचे आणि नंदुरबार जिल्ह्यातले थंड हवेचं ठिकाण तोरणमाळ येथे पर्यटकांची गर्दी दिवसेंदिवस वाढू लागली आहे. पावसाळ्याचे दिवस असल्यानं येथे थंड हवेच्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणावर येऊ लागले आहेत. चौदा जुलै दोन हजार पंचवीस सोमवार रोजी पर्यटकांची गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. प्रसिद्ध सीताकाई पॉइंटवर जाऊन जीव धोक्यात घालून पर्यटक फोटोशूट करताना देखील दिसून आले आहेत. सकाळी दहा वाजेची दृश्य आपण पाहत आहात. पर्यटक आपला जीव धोक्यात घालून सेल्फी फोटोशूट करण्यासाठी पॉइंटवर जात आहेत. दोनशे पन्नास फूट खोल सीताखाई पॉइंट असल्यानं दगडातून उभे राहून जीवघेणा फोटोशूट हा सुरू आहे. काही तरुणांकडून सेल्फी आणि फोटोसाठी स्टंटबाजी देखील केली जात आहे. फोटोच्या नादात गेल्या वर्षी सीताखाई पॉइंटवरून पडून एका तरुणाचा जीव गेला होता. तोरणमाळ परिसरात सुरक्षेच्या कुठल्याही उपाययोजना नसल्यामुळे पर्यटक असा आपला जीव धोक्यात घालून फोटोशूट करताना पाहायला मिळत आहेत.